अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये दिवसाढवळ्या इमारतीच्या चौथ्या आणि पाचव्या मजल्यावरील घरे फोडणारा डोंबिवली पूर्व येथील रोशन बाळा जाधव वयवर्ष 34 या सराईत चोरट्याला ठाणे शहर पोलिसांच्या उल्हासनगर गुन्हे शाखेच्या घटक ४ने अटक केली आहे. त्याच्याकडून 8 गुन्ह्यांमधील 19,81,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती ठाणे शहर गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी सोमवारी ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. याचा तपास उल्हासनगर गुन्हे शाखा घटक ४ मार्फत सुरू असताना पोलीस हवालदार गणेश गावडे यांना तांत्रिक तपासाच्या आधारे व गुप्त बातमीदाराकडून बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यामधील दाखल गुन्ह्यातील संशयित रोशन बाळा जाधव हा उल्हास नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती उल्हासनगर १ येथील बंद अमरडाय कंपनीजवळ फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे आणि त्याच्याकडून घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील 18,917 ग्रॅम वजनाचे 15,13,360 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 10 हजारांच्या चांदीचे दागिने, 80 हजारांचे 2 लॅपटॉप, 50 हजारांचे 2 मोबाईल फोन आणि गुन्ह्यात चोरी केलेल्या रकमेपैकी 3,28,000ची रोख रक्कम असा एकूण 19,81,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये 7 बदलापूर पूर्व आणि पश्चिम तसंच एक शिवाजीनगर अशा 8 पोलीस ठाण्यातील गुन्हे आहेत. या पत्रकार परिषदेत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्यासह पोलीस अधिकारी देखील उपस्थित होते.
घटक 4चे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव राहणार डोंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण 8 गुन्ह्याची उकल केली. 8 चोरीचे घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण 19,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला 3 जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याला आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण 6 चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणे आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा, कडी, कोंडा, कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.